आपण पाहू शकता हे जे शेड आहे अमरधाम, ज्या ठिकाणी आपण प्रेत जाळतो त्या ठिकाणी वरूनच ते पत्रे सर्व गेलेले आहेत. आणि आपण पाहतो त्याचे आता एक सीडी तर ही पण लोकरोग्यातून बसवली, याला एक सीडी गरज आहे जाळी बसवायची, ही पण नाही जाळी. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आता मागं दोन माहिती झाल्या, ज्यावेळेस आपण आता अतिवृष्टी झाली पावसाची, त्या दिवशी तर इतका आम्हाला अडचण आला की हे प- पाणी गळतंय प्रेत जाळायच्या वेळेस वरून पाणी गळतंय, अक्षरशः इथं उभा राहायलाही जागा नाही अंत्यविधीला. अशा वेळेस आम्ही अ, दीड तास आपल्या ग्रामपंचायतच्या समोर शेड आहे त्या ठिकाणी ते प्रेत आम्हाला ठेवावं लागलं, मग त्या ठिकाणी थांबावं लागली. आणि नंतर थोडा कमी झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो तर या ठिकाणी ही धोधो पाणी या ठिकाणी गळत होतं. त्या अक्षरशः सरपंच रसायला रस्ता येत नव्हतं, गौरी सगळ्या ओल्या झाल्या, इथं माणसाला थांबायला सुद्धा जागा नव्हती. असं आपण पाहू शकतो. बघितलं का, इथं इथं शेड वगैरे काही नाही, बारा महिने सगळं ओपन, ऊन पाऊस वारा सर्व शेड बसायला सुद्धा जागा नाही या ठिकाणी पावसाळ्यामध्ये. आणि साईडला बघितलं विंचू काटे साप या ठिकाणी निघतात. या ठिकाणी कसं म्हणजे कसं अंत जाता क्षणी सुद्धा म्हणजे अंतिम क्षणी सुद्धा त्या प्रेताला यातना सहन कराव्या लागतात. या नागरदेवळे ग्रामपंचायतच्या लोकप्रतिनिधी असेल, सदस्य असतील, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी एक सगळ्यांनी विनंती करतो सर्वांना की तातडीने या अमरधामाचा प्रश्न आपण हाती घ्या. इतर विकास कामं माग मागे ठेवा, त्याला काही एवढं इमर्जन्सी नाही, पण हे जे काम आहे अमरधाम या ठिकाणी सर्व जातानाही सुद्धा त्या प्रेताला एक सुखाने समाधानाने त्याची प्रेत यात्रा त्याच्या या ठिकाणी अंतिम क्षण त्याचा यावा व्हावा हीच आम्ही अपेक्षा करतो. बघितलं आपण विकास कामं करायचं भरपूर मागं, आता एवढे दोन दोन चार चार कोटीची कोटी उद्याने होतात, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण इथं का एक पाच पंचवीस लाख रुपये खर्च करा, तातडीने शेड होईल, तो तो जो प्रेताला प्रेतावर जे पत्रे गेलेत तेही चांगले होईल, ते सुस्थितीत होतील, जेणेकरून आपलं नामांकित असं जे जेणेकरून आपलं एक सुशोभीकरण या अमरधामचं होऊन एक आपल्याला एक आदर्शवत एक अमरधाम या ठिकाणी नागरदेवळाचं व्हावा. आणि या ठिकाणी मी उद्योगपती असतील आपले नागरदेवळ्यातले, सा सरकारी नोकर असतील, सर्वांना विनंती करतो, या जर ग्रामपंचायतने या प्रशासनाने काही या ठिकाणी या खर्च केला नाही, हे इथले सु सुशोभीकरण किंवा दुरुस्तीचे कामं जर केले नाही तर आपण स्वतः स्व मदत काढून या अमरधामचं काम आपण स्व स्वखर्चाने करू. आपण आता हे तीन वर्षापासून आमचा सागर करपुडे हा हा पण तीन वर्ष झाले पाठपुरावा करतोय, सीओला पत्र देतोय, कोणाला म्हणजे प्रशासन अधिकाऱ्यांना भेटतो, परंतु त्या ठिकाणी कोणतीही दाद दिली जात नाही. कारण काय, या ठिकाणी हा काम कुठलाही अमरधामचा आहे, याच्यात काय कोणाला मलिदा भेटणारा नसतो, त्यामुळे ते याकडे दुर्लक्ष करतात असं आमचं मत आहे. आमचं आम्हाला कोणाला नाव ठेवायचं नाहीये, परंतु आमची एकच अपेक्षा आहे, हात जोडून विनंती आहे की त्यांनी तातडीने हा आपला अमरधामचा प्रश्न जे दुरुस्तीचा असेल, पत्रे बदलायचा असेल, लोकांना बसण्यासाठी शेड तातडीने करावा हीच विनंती करतो आणि थांबतो.
पु- पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी असन, शा प्रशासन असन, त्यांना विनंती करतो की पंधरा दिवसात हा तातडीने आमच्या अमरधामच्या नागरदेवळे अमरधामचा प्रश्न मिटवा. जर पंधरा दिवसात मिटवला नाही तर इथून पुढचे अंत्यविधी सर्व ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर केले जातील, हा आपल्याला इशारा देतो आणि थांबतो.